बीड जिल्ह्यात सापडली एक चमत्कारिक विहीर. बीडच्या एका चमत्कारीचा व्हिडिओ संपूर्ण सोशल मीडियावर व्हायरल होतोय. एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये असलेली विहीर, जिच्यामध्ये काय चमत्कार होतोय, जे पाहायला लाखो लोकांची गर्दी होत आहे. एक विहीर जी बीडच्या एका गावात आहे, जी चमत्कारी विहीर म्हणून त्या गावात ओळखली जाते, त्या सर्व लोकांना माहीत होतं. पण एक पत्रकार जेव्हा या विहिरीपाशी गेला तेव्हा त्या विहिरीपाशी त्याला काहीतरी असं जाणवलं, त्याचा त्याने व्हिडिओ काढला. त्यानंतर त्यांनी विहीर ज्या शेतकरी होते त्याला बोललं आणि त्यांची मुलाखत घेतल्यानंतर त्या पत्रकाराच्या पायाखालची जमीन सरकली. या विहिरीचा व्हिडिओ इंटरनेटवर प्रचंड व्हायरल झाला आहे. या विहिरीत नेमकं काय चमत्कार होतोय, ज्यामुळे चमत्कारी विहीर याला म्हणतात, नेमकं असं काय आहे या विहिरीमध्ये, याच्याविषयी त्या शेतकऱ्यांनी सांगितलं. या चमत्कारी विहिरीचा गावाला कसा फायदा होतोय, चला आपण जाणून घेऊया. रहस्यमय चमत्कारी विहीर याविषयी माहिती आज आपण एक रहस्यमय चमत्कारी विहिरीबद्दल जाणून घेतोय, जिने संपूर्ण महाराष्ट्राला आश्चर्याचा धक्का दिला. ही जी विहीर आहे बीड जिल्ह्यातील एका छोट्याशी गावातील आहे आणि याचा व्हिडिओ सोशल मीडियावर इतका व्हायरल झाला आहे की लोक म्हणतात ही नुसती विहीर नाही तर एक चमत्कारी विहीर आहे. सुरुवातीला ह्या विहिरीचं रहस्य फक्त गावातल्या लोकांना माहिती होतं, पण अनेक दिवस एक पत्रकार विहिरीजवळ गेला आणि तिथं पोहोचला. त्याने तिथल्या चित्रीकरण सुरू केलं तेव्हा त्याला काहीतरी वेगळं जाणवलं, त्याला काहीतरी अनामिक जाणवलं. त्याने त्या विहिरीच्या मालकाला म्हणजेच त्या शेतकऱ्याला बोलवलं आणि त्या शेतकऱ्याची मुलाखत घेतली. त्यानंतर त्याला समजलं, त्या शेतकऱ्यांनी विहिरीचं रहस्य सांगितलं. ते ऐकून पत्रकाराच्या पायाखालची जमीन सरकली आणि यानंतर या विहिरीची चर्चा संपूर्ण देशभर आणि संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू झाली. मग नेमकं या विहिरीत काय होतं, कोणता चमत्कार याच्यामध्ये या विहिरीमध्ये दडलेला आहे, आज आपण सगळं उघड करणार आहोत आणि या शेतकऱ्याचं रस जाणून घेणार आहोत. पण महाराष्ट्रातल्या अनेक शेतकऱ्याच्या शेतामध्ये अशा अनेक जुन्या विहिरी आहेत आणि काही जुन्या विहिरीमुळे अनेक विहिरीमध्ये असं रहस्य दडलेलं असतं आणि चमत्कार देखील दडलेले असतात. असेच एक आपण रहस्य जाणून घेण्यासाठी आपल्याला 10 वर्ष मागे जावे लागेल. शेतकऱ्यांनी सांगितलं, 10 वर्षापूर्वी शेतकऱ्यावर एक अशी गोष्ट घडली ज्यामुळे चमत्कारी विहीर ही नावारूपाला आली. आपण पाहतोय विविध शेतामध्ये काही जुन्या विहिरी असतात आणि त्या विहिरीमध्ये भरपूर रहस्य दडलेलं असतं. काही जुन्या विहिरीमध्ये भूत भूत देखील असतात असं देखील म्हटलं जातं आणि काही जुन्या विहिरीच्या जवळून जाताना घुंगराचा आवाज देखील येतो. काही विहिरीच्या शेजारून जाताना त्याला आपल्या तरी कोणतरी बोलवतोय असाही आपल्याला भास होतो. पण ही विहीर वेगळी आहे, बाकीच्यापेक्षा ही विहीर अतिशय वेगळी आहे. विहिरीचे रहस्य समजून घेण्यासाठी आपल्याला 10 वर्षापूर्वीच्या एका दिवसात जावे लागेल. त्या काळात या शेतकऱ्याचे दिवस जेमतेम होते, शेतीला पाणी नव्हतं. त्याने बोर पारून पहिलाच पण तिथे निराशा पदरी पडली. पैसे कमी होते म्हणून तो शेतकरी हवालदिल झाला आणि तो शेतकरी सांगत होता, तो आम्हाला 10 वर्षापूर्वी माझ्या शेतीला पाणी खूप कमी पडलं आणि पाणीच नव्हतं, त्याकरता त्याने एक छोटासा बोर मारला, पण तरी देखील शेतीची गरज भागत नव्हती. त्याला भरपूर पाणी पाहिजे होतं. त्या शेवटी त्याने एका पाणी पाहणाऱ्या पानाड्याला एक वृद्ध व्यक्तीला बोलवण्याचा निर्णय घेतला. पानाडी तो असा होता, वृद्ध माणूस होता, जो नारळाच्या मदतीने पाणी कुठे आहे तो देखील पाहत होता. तो वृद्ध माणूस सरळ त्याच्या शेतात आला आणि शेतात आल्यानंतर त्याने एक नारळ आपल्याजवळ तळ हातावर ठेवला आणि तो नारळ घेऊन पूर्ण शेतभर फिरू लागला. सुरुवातीला तो सरळ रेषेत गेला आणि समांतर रेषेमध्ये तो चालत होता. तो एका ठिकाणी थोडासा थबकला आणि त्यानंतर तिथेच गोल गोल फिरू लागला. फिरता फिरता तो एका लिंबाच्या झाडाजवळ थांबला आणि इथेच घडला सगळ्यात मोठा चमत्कार. 10 वर्षापूर्वी त्याच्या हातातील नारळ अचानक वर झालं आणि तळ हातावर अगदी ताठ उभा राहिलं आणि हाच होता या विहिरीच्या चमत्काराचा पहिला संकेत. त्या वृद्ध माणसाने पुन्हा एकदा त्या जागेवर नारळाच्या तपासणी केली आणि त्याने नारळ तिथेच ठेवला आणि एक प्रचंड मोठी फुल आणि फुली मारली आणि एक खून केली. त्याने शेतकऱ्याला सांगितले की ती विहीर इथे खोदा, जबरदस्त पाणी लागेल आणि ही विहीर पुढे खोदून इतका मोठा चमत्कार करेल की तुझा विश्वास बसणार नाही. संपूर्ण गावाला फायदा देणारी ही विहीर आहे, कारण की या विहिरीमध्ये अनेक चमत्कार घडलेले आहेत. मुळे एक वृद्ध व्यक्ती सांगितला की हा चमत्कार म्हणजे जगासमोर आलाय. काही विचारी व्यक्ती म्हणजे काही वृद्ध व्यक्तीने फक्त एवढं सांगितलं होतं की विहिरीचा चमत्कार संपूर्ण राज्यात व्हायरल झाले होता आणि गावचा उद्धार देखील केलेला होता. विश्वास बसला नाही. त्याला वाटलं कुठलंही गुप्तधन नाही आणि काही भूतप्रेत नाही, काही देवीबीचा प्रॉब्लेम तर नाही ना. तो वृद्ध माणूस म्हणाला, आजपर्यंत मी हजार विहिरी पाहिल्या, पण इथे मला अनामिक शक्ती जाणते. माझ्या अनुभवातून मी सांगतोय, ही विहीर चमत्कार करेल. ही घटना होती 10 वर्षापूर्वीची. त्या शेतकऱ्यांनी पानाड्याद्वारे पाणी पाण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यावेळेस त्या विहिरीच्या चमत्काराचा त्याला संकेत मिळाला होता. पुढे झालं असं, गावचं भलं होईल हे ऐकून शेतकऱ्याला आनंद झाला आणि त्याने ती विहीर खोदण्याचा निर्णय घेतला. पण त्याकडे पैसे नव्हते. त्यांनी सरकारी योजनेचा शोध घेतला. ग्रामसेवक, तलाठी, तहसीलदार यांच्याकडे जाऊन चौकशी केली आणि त्याला विहीर खोदण्यासाठी सरकारी अनुदान मिळालं. त्याचा उत्साह दुप्पट झाला. शेतकऱ्याने उसने पैसे घेऊन खोदकाम सुरू केलं. नातेवाईकांची मदत घेतली. 10 फूट साधारणपणे विहीर गेली. विहीर खोदल्यानंतर तिथे मोठा एक खडक लागला आणि त्यावेळेस तिथे घडला सगळ्यात दुसरा मोठा चमत्कार. आता तो सोशल मीडियावर व्हायरल झाला. अशी विहीर खोदताना 10 वर्षापूर्वी तिथे स्फोट घडवून आणावा लागणार होता आणि स्फोटासाठी सगळी तयार झाली. वायरी जोडल्या गेल्या. फक्त 2 बटन दाबायची होती. पहिलं बटन दाबलं, दुसरं 2 सेकंदात स्फोट होणार. दुसरं बटन देखील दाबायच्या आधी ही विचित्र गोष्ट घडली. तिथे विहिरीच्या शेजारी असणाऱ्या लिंबाच्या झाडावर पक्ष्यांचा थवा जोरजोरात ओरडू लागला. त्याचा आवाज इतका मोठा होता, दुसरं बटन दाबायचं राहून गेलं आणि त्याला वाटलं कोणीतरी प्राणी पडला की काय. मग त्यांनी जाऊन तिथं पाहिलं, पण माणूस विहिरीतच रडून राहून गेला होता. तो वर येण्याचा प्रयत्न करत होता. तो अगदी पोटाच्या वर होता आणि पक्ष्याच्या आवाजामुळे त्या माणसाचा जीव वाचला, नाहीतर तो माणूस देखील गेला होता.
त्या विहिरीचा दुसरा चमत्कार, अखेर 20 फूट विहीर खाली गेली. विहिरीला पाणी लागलं, पण ते खूप कमी होतं. शेतकऱ्याला वाटतं तो वृद्ध माणूस खोटं बोलला आणि त्या वृद्ध माणसाचे शब्द त्याच्या कानात नेहमी घुमायचे. 10 वर्षापूर्वी त्या विहिरीला पाणी लागलं होतं, पण त्याला वृद्धाचे शब्द आठवले की ही विहीर एक दिवस चमत्कार करेल. आणि गेले 2 वर्ष गेले, 3 वर्ष गेले, एका वर्षी तर प्रचंड दुष्काळ पडला. त्याची पिके जळू लागली. रात्री निराश होऊन तो झोपला, पण दुसऱ्या दिवशी सकाळी उठून त्याने विहिरीत थोडं पाणी वाढलेलं होतं. आणि विहिरीचं तिसरं रहस्य, अनेक प्रत्येक उन्हाळ्यात विहिरीला पाणी कमी व्हायचं, पण पूर्ण्यात पूर्ण कोरड कधीच पडायचं नाही. आता पाहायला गेलं तर तो खरा चमत्कार जवळ येत होता. ज्यावेळेस तो पत्रकार विहिरीजवळ येऊन त्याचे चित्रीकरण करणार होता आणि जगासमोर या विहिरीचा चमत्कार उघडणार होता. पण 2 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. ही विहीर महाराष्ट्रभर अजूनची तिची माहिती नव्हती. हळूहळू विहिरीला पाणी कमी कमी व्हायला लागलं होतं. पण एक तज्ज्ञाला त्या शेतकऱ्याने बोललं की अहो, 2 वर्षापूर्वी पाणी तज्ज्ञाला बोलावलं, त्यांनी मला या विहिरीत काय तर फारसं पाणी पुरत नाही, आम्ही असं काय करायला पाहिजे जेणेकरून या विहिरीचं पाणी वाढेल. तर त्यावेळेस त्या पाणी तज्ज्ञांनी सल्ला दिला, तुम्ही आडवे बोर मारा. आडवे बोर त्या ठिकाणी मारले. गेल्या दुसऱ्या दिवशी अचानक एक चमत्कार घडला, संपूर्ण देशात व्हायरल झाला. विहिरीचं पाणी चक्क 50 ते 60 फुटावर वर आलं आणि हे पाणी पाहून जमिनीपर्यंत संपूर्ण गावात दुष्काळ होता आणि कुठे प्यायला पाणीही नव्हतं. आणि 2 वर्षापूर्वीची विहिरीची मात्र प्रचंड ताण, त्यावर शेतकऱ्यांनी ऊस लावला होता आणि संपूर्ण शेतीला पाणी दिलं होतं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे पाणी देऊन देखील पाणी संपत नव्हतं आणि ही विहीर जीवनदान ठरत होती. आणि तेव्हापासून आजपर्यंत या विहिरीचं पाणी कधीच कमी झालेलं नव्हतं. ही विहीर इतकी प्रचंड का झाली? या विहिरीची चर्चा प्रचंड गावामध्ये पसरली होती. गेल्या 5 ते 6 वर्षापासून संपूर्ण गावाला त्या विहीर ठिकाणी पाणी देत आहे. तर अशाच प्रकारची प्रसिद्धी ऐकून एक रिपोर्टर, एक पत्रकार त्या विहिरी शेजारी गेला आणि तिचं चित्रीकरण केलं आणि ते पुढे जाऊन त्याने शेतकऱ्याच्या मध्ये बोललं. त्याला विचारलं काय चमत्कार आहे? त्या मुलाने सांगितलं, आम्ही याच्यावर 4 आडवे बोर मारले, या विहिरीला 12ही महिने पाणी कमी होत नाही. गावात कुणाच्याच विहिरीला पाणी कमी होत नाही, पण तुमच्या विहिरीला पाणी एवढं कसं काय? त्याला विचारून तो मुलगा म्हणाला, ही देवाचीच कृपा आहे. आम्ही उन्हाळ्यात अगदी 2 तास मोटर चालवतो तरीही आमचं या ठिकाणी पाणी कमी होत नाही. संपूर्ण गावाचंही या ठिकाणी अत्यंत भागी पाणी असतं. अशा प्रकारची चमत्कारी बीडसारख्या दुष्काळी एरियातल्या विहिरीत गावासारख्या प्रचंड एक चमत्कार घडलेली घटना आहे. आणि ही चमत्कारी विहिरीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. आणि ही विहीर सुद्धा गावाचा उद्धार करेल असं पूर्वी 10 वर्षी सांगितलं होतं आणि ते वाक्य त्याला आता सत्य आहे असं देखील माहीत होतं. आणि एका पाहायला गेलं तर हे शेतकऱ्याने हे कधी पाणी पाहिले देखील नव्हतं आणि या नदी विहिरीचं पाणी स्वतः ठेवलं नाही. आता शेताची गरज भागून जितकं पाणी उरेल तितकं शेतकरी तो संपूर्ण गावाचं तो गावाला पाणी देतो. असा चमत्कार देखील या विहिरीतून घडलेला आहे आणि एक प्रकार गावाचं उद्धार देखील याच्यामध्ये होत आहे. तर ही विहीर एका अर्धाने ही चमत्कार यासाठी तिच्यात काहीतरी गुप्तधन आहे, जी भूत वगैरे आहे. ही चमत्कारी ह्यासाठी एका शेतकऱ्याची निस्वार्थ वृत्ती, बचत, गावाच्या लोकांवरती माया विहिरीच्या माध्यमातून दिसून आलेली आहे. आणि ही घटना चमत्कार तुम्हाला कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.